स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारार्थ आदिवासी ग्राम चारबन येथे सभा संपन्न. मध्य प्रदेश सेंधवा विधानसभेचे आमदार मोंटूदादा सोळंकी यांनी केलं मार्गदर्शन. महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारासाठी बिरसा मुंडा जयंती निमित्त सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या चारबन येथे प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रचार सभेला संबोधित करताना मोंटूदादा यांनी सांगितलं की तुम्ही आदिवासी इथले मूळ रहिवासी आहात. जल, जमीन, जंगल यावर तुमचाच अधिकार आहे. या भागात अजूनही आदिवासी समाज हलाखीचं जीवन जगत असून त्यांचा कुठलाच विकास या भागामध्ये झाला नाही. आपल्या सर्वांगीण विकासासाठी आणि आपल्या भविष्यासाठी आपण महाविकास आघाडीचा उमेदवार स्वातीताई वाकेकर यांना मतदान करून त्यांना विजयी करायचं आहे. यावेळी हर्षवर्धन सपकाळ, गजानन भाऊ वाघ, भीमराव पाटील यांनी सुद्धा स्वातीताईंना निवडून आणण्यासाठी आपण सर्व आदिवासी बांधवांनी पुढाकार घेतला पाहिजे. या आदिवासी भागात अजूनही आरोग्य, रस्ते, सुविधांचा अभाव असून हे सर्व बदलण्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य यांनाच आमदार करायचं असे सांगितले. बिरसा मुंडा जयंती निमित्त 16 नोव्हेंबर रोजी चारबन येथे आदिवासीची भव्य सभा पार पडली. सातपुड्याच्या पायथ्याशी राहणाऱ्या या आदिवासी बांधवांच्या अनेक प्रश्नांना युवा कार्यकर्त्यांनी यावेळी वाचा फोडली. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा जाण्या येण्याचा रस्ता असेल, अशा मूलभूत सुविधांपासून आजही आमचे अनेक बांधव त्या ठिकाणी वंचित आहेत. त्यामुळं आजच्या सभेतून परिवर्तनाचा निर्धार या संपूर्ण बांधवांनी केला. यावेळी उदयसिंग भैया पटेल, गोमालचे सरपंच जुमानसिंग भाऊ, उमेश संगड, देविदास डावर, राधेश्याम खरात, घट्टे यासह गोमाल, भिंगारा, उमापूर, हनवतखेड, गारपेठ आदी भागातून मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी आणि पुरुष दाखल झाले होते.